नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्र शासनानं शैक्षणिक प्रतिज्ञापत्राचं मुद्रांक शुल्क केले माफ. शैक्षणिक कामकाजासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. राज्यभरातील लाखो विद्यार्थ्यांसह कोट्यवधी नागरिकांना या निर्णयाचा दिलासा मिळाला असून विद्यार्थी आणि पालकांवरील आर्थिक ताण आता कमी होणार आहे. या निर्णयाबाबत माहिती देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. कुठल्याही शैक्षणिक कामासाठी जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल अथवा राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र तसेच शिक्षणाकरता महसूल विभागाकडून जी प्रमाणपत्र लागतील त्याला कुठलेही मुद्रांक शुल्क लागणार नाही. हा निर्णय विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात येईल. साधारणतः 10वी 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर हे दाखले मिळवावे लागतात. यासाठी पालकवर्ग तहसील कार्यालयात जाऊन दाखले मिळवतात. प्रत्येक दाखल्यासाठी 500 रुपये याप्रमाणे सुमारे 3000 रुपये यासाठी पालक खर्ची घालतात. नव्या निर्णयामुळे या पालकांचा आर्थिक भुर्दंड वाचणार आहे. सध्या कागदावर अर्ज लिहून तो सेतू कार्यालयामध्ये तहसील कार्यालयात द्यावा लागेल. त्यानंतर लागलीच दाखले मिळतील.